Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या B L Ganjave and company यांचे मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारची रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागातील मांडवे बुद्रुक गावातील सरपंच पतीने गावातील सैनिकाच्या कुटुंबाला तीन वर्षापूर्वी पाच एकर जमीन विकली होती. तीच जमीन परत दुसऱ्याला विकली. दुसऱ्याला ताबा देण्यासाठी उभ्या वालवड पिकात नांगर घातला. उभे पीक ड्रीप पाईपचे नुकसान केलंय. तर माजी सैनिकाची आईस आता ज्याने नव्याने सरपंच पतीकडून जमीन घेतली तिचा ताबा घेण्यासाठी आलेल्या व्यक्तीने शिवीगाळ करत धक्काबुक्की केली. माजी शिवसेना तालुका प्रमुख तथा सरपंच पतीने दादागिरी केली. ते इतक्यावरच न थांबता माजी सैनिकाचे कुटुंबाच्या डोळ्यासमोर उभ्या पिकात ट्रॅक्टर घातल्याने न राहवल्याने संबंधित कुटुंब ट्रॅक्टरला आडवे गेले तर थेट त्यांच्या अंगावर ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न करत जमिनीवर ताब्या घालण्याचा केविलवाणा प्रयत्न केलाय. तर जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचा निंदनीय प्रकार मांडवे बुद्रुक शिवारातील गुंडमाळ येथे बुधवार दिनांक एकोणावीस जून रोजी बारा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास घडला आहे. मांडवे बुद्रुक शिवारातील सयाजी गबाजी गुंड व त्यांची पत्नी शहाबाई, सैनिक मुलगा संजय, सून जयश्री असे एकत्रित कुटुंब असून शेती व्यवसाय करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत आहे. या कुटुंबाने गावातील गुंडमाळ येथे तीन वर्षापूर्वी माजी शिवसेना तालुका प्रमुख बाबासाहेब धोंडीबा कुटे यांच्याकडून पाच एकर शेती खरेदी करून घेतली होती. तेव्हापासून हे संबंधित कुटुंब सदर जमीन कसत आहे. या दरम्यान बुधवार दिनांक एकोणावीस जून रोजी दुपारी बारा वाजून तीस मिनिटाच्या सुमारास गुंड कुटुंब वालवड पीक लावलेल्या गुंडमाळावरील शेतात काम करत असताना यावेळी गावचे नवनिर्वाचित सरपंच असलेल्या सरपंच महिलेचे पती तथा सरपंच पती बाळासाहेब धोंडीबा कुटे हे तेथे ट्रॅक्टर घेऊन आले व थेट वालवड पिकात नांगरासह ट्रॅक्टर घातला. यामध्ये तार व ड्रीप पाईपचे नुकसान करून यावेळी गुंड कुटुंबाने त्यांना विनंती केली, पिकाचे नुकसान करू नका, कायदेशीर काय असेल ते पाहू. परंतु कुटे यांनी व ज्यांना ती जमीन विकली ते जमिनीचा ताबा घेण्यासाठी त्यांच्यासोबत आलेले नूर मोहम्मद इस्माईल शेख व त्यांचा मुलगा समीर नूर मोहम्मद शेख यांनी धक्काबुक्की करून शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तर कुटे यांनी महिलेस धक्का देऊन ढकलून दिले. ट्रॅक्टरला आडवे येऊ नका, नाहीतर तुमच्या अंगावर ट्रॅक्टर घालीन अशी धमकी देत ट्रॅक्टर घालत जीवे मारण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रकरणी सयाजी गबाजी गुंड राहणार मांडवे बुद्रुक तालुका संगमनेर यांनी घारगाव पोलीस स्टेशनला धाव घेत बाबासाहेब धोंडीबा कुटे, नूर मोहम्मद इस्माईल शेख व त्यांचा मुलगा समीर नूर मोहम्मद शेख यांच्या विरोधात मालकी क्षेत्रात बळजबरी ट्रॅक्टर घालून उभ्या पिकाचे नुकसान केले, धक्काबुक्की करत शिवीगाळ केली, तर जीवे मारण्याच्या प्रयत्नासह जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी घारगाव पोलिसात तक्रार दाखल केली आहे.
सैनिक संजय सयाजी गुंड, मांडवे बुद्रुक इथून राहणार आहे. अ, काल माझ्या शेतामध्ये बाबासाहेब कुटे, माजी तालुका शिना शिवसेना प्रमुख, यांनी माझ्या शेतामध्ये काल ताबा घालायचा प्रयत्न केला. ती जमीन मी पाच वर्षापूर्वी त्यांच्या क पाच एकर जमीन मी त्यांच्याकडून दोन वर्षापूर्वी घेतलेली आहे. तीच जमीन त्यांनी तिराईत एका व्यक्तीला विकून पुन्हा ती जमीन माझी त्या ठिकाणी नाही आहे, तुझी जमीन दुसऱ्या ठिकाणी निघती, ही त्या व्यक्तीची जमीन आहे असं म्हणून अघोर कृत्य करून काल त्यांनी ट्रॅक्टर आणून ती समोरच्या व्यक्तीला ताबा देण्याचा प्रयत्न केला. त्या शेतामध्ये माझी तीन वर महिन्यापासून तर एक ला वालवड आहे, त्यानंतर झेंडू आहे, ऊस आहे. ऊस एक वर्षाचा होत आलेला आहे आणि झेंडू आहे. त्या वालवडीच्या अं, शेतामध्ये त्यांनी ट्रॅक्टर घातला. ट्रॅक्टर घालताना ज्यांना ताबा द्यायला आले ते नूर मोहम्मद शेख मांडवे बुद्रुक, तसेच अं, समीर मो नूर मोहम्मद शेख ह्या तिघांनी मिळून अघोर कृत्य केलं. मी ट्रॅक्टरला आडवा गेल्यानंतर मी थांबा म्हणून सांगितलं, पिकाचे नुकसान होते, ट्रॅक्टर घालू नका साहेब, कारवाई रीतसर कारवाई काय असेल, कायदेशीर कारवाई होईल, त्याच्यानुसार तुमचा ताबा तुम्हाला मिळेल. तरीही पण न ऐकता त्यांनी एक अघोर कृत्य करून माझ्या अंगावरती ट्रॅक्टर चढवण्याचा प्रयत्न केला. माझे चुलते, त्यानंतर माझी आई, माझी चुलती, आमच्या सर्वांच्या अंगावर ट्रॅक्टर चढवण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या नुकाची पिकाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले. ड्रीप वगैरे सबमेन पाईप, पी व्ही सी pipe जे काय आहे ते सगळं तुटून गेलेलं आहे. हे अघोरी कृत्य एक बाबासाहेब कुटे साहेब ह्या लोकांनी करणं हे चांगलं वाटत नाही. एक माजी शिवसेना तालुका प्रमुख असताना, एक सामान्य माणसाला, मी एक माजी सैनिक असताना मी त्यांना विनंती करतो, तरी पण ते माझं ऐकत नाहीत. आणि हे असे अघोरी कृत्य किती दिवस चालणार? हे अघोरी कृत्य थांबले पाहिजे कुठेतरी. मी काल पोलीस स्टेशनला पण याची फिर्याद नोंदवली आहे त्यांच्याविषयी आणि याची लवकरात लवकर चौकशी व्हावा, माझ्या झाल्या मालाची नुकसान भरपाई व्हावा आणि मला त्यांनी जीवे मारण्याची धमकी देऊन टाकली. ह्या मी याच्यापासून मला पोलिसा पोलिसांचं संरक्षण मी मागत आहे की मला ह्या सर्व गोष्टींपासून त्यांना त्याच्यावर कारवाई रीतसर व्हावा ही मी अशी विनंती करतो.
तुम्ही यापूर्वी कुठं नोकरीला होते?
मी आर्मीमध्ये होतो. मी आर्मीमध्ये सतरा वर्षे नोकरी करून आलो.
आणि ही जी जमीन तुम्ही बाबासाहेब कुटेंकडून विकत घेतली होती दोन वर्षापूर्वी, आणि तीच जमीन पुन्हा नूर मोहम्मद शेख यांना विकली का त्यांनी?
हो हो हो, तीच जमीन त्यांनी पुन्हा नूर मोहम्मद शेख यांना विकली. आणि त्यांचं म्हणणं आहे का तुला जी जमीन विकली ती तू त्या ठिकाणी नाही, तर ती दुसऱ्या ठिकाणी जमीन निघते आणि ती रीतसररित्या तिची चतुर्सीमा आहे.
हां.
आमची जी पहिली घरची जमीन आहे तिला लागून जे गट नंबर वगैरे आहे त्याच गटातली जमीन आहे ती. आणि आम्हाला देताना पण त्यांनी तीच जमीन दाखवली होती का ही जमीन तुम्हाला दिलं, पाच एकर दिलेली आहे, ही पाच एकर जमीन तुमची आहे. आणि आज ते दोन वर्षापूर्वी म्हणतात की ही जमीन तुमची नसून ती जमीन तुमची दुसऱ्या ठिकाणी निघते, ही जमीन नूर मोहम्मद शेख यांची आहे.
मग तुम्ही खरेदी करताना गट नंबर सर्वे नंबरनुसार ती जमीन खरेदी केली होती, मग तुम्हाला वाटतंय का ती जमीन तुमचीच आहे?
हो, ती जमीन आमचीच आहे. पहिली आमच्या चुलत आजोबांची जमीन होती, ती कुठे साहेबां एका मिंडे म्हणून त्या पार्टीला गेलेली आहे. त्यानंतर ती जमीन कुठे साहेबांनी घेतलेली आहे, तीच जमीन वाडवडिलापासून आहे. तीच जमीन मी पुन्हा रिटर्न पाच वर्षांनं पाच एकर दोन वर्षापूर्वी त्यांच्याकडून घेतलेली आहे, बाबासाहेब कुटेंकडून घेतलेली आहे मी.
बाबासाहेब कुटेंकडून. मग आता जे समोरच्याला जे त्यांनी जी जमीन विकली ती हीच जमीन आहे की दुसरी जमीन आहे?
हं. ती हीच जमीन, तो म्हणतात की हीच जमीन आहे, ती हीच जमीन विकली गेली आहे.
हां.
पण मग
मग आता ही जी जमीन बाबासाहेब कुटेंनी तुम्हाला विकली तीच जमीन दुसऱ्याला विकली आणि ताबा द्यायला ते स्वतः ट्रॅक्टर घेऊन आले.
स्वतः ट्रॅक्टर घेऊन आणि त्या समोरच्या व्यक्तीला घेऊन आले, नूर मोहम्मद शेख आणि त्यांचा मुलगा समीर शेख यांना मिळून त्यांनी माझ्या शेतामध्ये हा ट्रॅक्टर घातला. माझ्या अंगावरती ट्रॅक्टर घालायचा प्रयत्न केला. माझे चुलते, माझी चुलती आणि माझी आई यांच्या आमच्या अंगावरती तो ट्रॅक्टर चढवला. आम्ही त्यांना विनंती करून पण ते थांबले नाही. माझ्या पिकाची त्यामध्ये खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
आणि ज्यांनी जमीन घेतली ती शेख, त्यांनी पण तुम्ही तक्रारीमध्ये म्हटलं की त्यांनी पण धक्काबुक्की केली तुमच्या कुटुंबात.
हो हो, त्यांनी धक्काबुक्की केली. माझ्या चुलत्याला त्यांनी ट्रॅक्टर खाली लोटायचा प्रयत्न केला आणि खूप काही म्हणजे त्यांनी शिवीगाळ करत आम्हाला तिथून काढायचा प्रयत्न करत होते, पण आम्ही त्याला प्रतिकार करत थांबत राहिलो.
मग आता तुम्ही सैनिक असताना त्यांना प्रतिकार केला नाही का तुम्ही?
नाही, मी माझं एक मानसिक संतुलन चांगलं ठेवलं. मी एक देशाची सेवा करून आलेलो आहे. मी आर्मड कोरचा आहे. माझ्या आर्मीमध्ये असताना किंवा माझ्या आईवडिलांचे संस्कार, आर्मीचे संस्कार हे कोणाला धक्काबुक्की करणं किंवा अवैध कोणावरती मारामारी करणं हे आम्हाला पसंत नाही. मी माझ्या संतुलनाला व्यवस्थित मानसिक संतुलन ठेवून मी त्यांना फक्त प्रतिकार केला की साहेब तुम्ही असं करू नका, ही आमची संस्कृती नाही आहे की आम्ही त्यांना मारावं. ते माझ्या वडिलांच्या ठिकाणी होते, मी त्यांना मारू शकत नाही.
मग आता तुम्ही तक्रार दाखल केल्यानंतर पोलीस प्रशासनाने संबंधित प्रकरणाची किंवा शेतीची पंचनामा वगैरे केलाय का?
अजून तरी केलेला नाही आजपर्यंत.
मग आता तुमची प्रशासनाकडे काय मागणी?
आमची प्रशासनाकडे एवढीच मागणी आहे की आमचं त्यांनी ह्या प्रकरणाची दखल घ्यावी, त्याचा पंचनामा करावा, माझी जी नुकसान भरपाई झाली ती भेटावी. दोन वर्ष सॉरी दोन महिन्यापासून मी त्या पिकाला तुळतुळ पाणी करून घालत आहे. दुष्काळामध्ये पाणी नाही आहे.
त्याला खर्च तरी कितीतरी केलेला आहे, तार आहे त्याच्यामध्ये, मजुरी गेलेली आहे. माझा आत्तापर्यंत जवळजवळ ऐंशी ते नव्वद हजार रुपये खर्च झालेला आहे आणि उर्वरित खर्च बाकी आहे. आता पीक तोंडावरती आल्यानंतर त्यांनी ते सर्व तोडून मोडून टाकलेलं आहे.
आज सकाळी याच प्रकरणावरती तुमच्या गावामध्ये एक मीटिंग झाली, मग त्या मीटिंगमध्ये बाबासाहेब कुटे यांची जी भूमिका होती ती कशी होती?
हो. नाही, त्यांची भूमिका मी ट्रॅक्टर घातला हे मला मी घातला, माझ्याकडून घातला, मी मी घातला असाच बोलून गेले, मी काहीच करणार नाही याच्यामध्ये, माझं आहे असं आहे.
म्हणजे अजूनही त्या जमिनीवरती ताबा समोरच्याला द्यायचं त्यांच्या भूमिका आहे.
त्यांच्या मनामध्ये आहे ते. हो.
मग आता तुम्ही तुमची भूमिका काय असणार आहे? गावातल्या लोकांची काय भूमिका होती त्यावेळी?
नाही, गावातल्या लोकांची जी भूमिका आहे की तुम्ही जे पाच एकर घेतलेलं आहे ते तुमचं आहे, ते तुम्ही करत राहावं.
हं.
ज्यावेळेस तुम्हाला कुठून कोर्टाने तुम्ही रीतसर आम्ही मोजणी भरणार आहे, आमची मोजणी भरल्यानंतर आम्हाला जर जिथं आमची जमीन दिसेल तिथं जेव्हा आम्हाला कोर्ट मोजणीप्रमाणे कोर्ट कमिशन नंतर आम्हाला जिथं आम्हाला कोर्ट जमीन देईल तिथं आम्ही आमची जमीन घेऊ.
मग आता ही कुटेंची जी भूमिका आहे ही आडबंगपणे वाटते का कशी वाटते तुम्हाला?
शंभर टक्के आडमंग हा राजरोसपणे हा दंडाशाहीचा कारवाई आहे आणि एक गावचे त्यांची पत्नी गावची सरपंच पण आहे, त्यांना हे शोभत पण नाही करायला.
हं. मग आता हे प्रकरणावरती समजा तुमच्या कुटुंबाला धक्काबुक्की झाली, ट्रॅक्टर अंगावर घालण्याचे व्हिडिओ आहेत समोर आलेत, तर याबाबत तुम्ही पोलीस प्रशासनाला याची सविस्तर माहिती दिली का?
हो. हो, काल मी त्यांच्याकडे एन सी वगैरे नोंदवलेली आहे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.